भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांच्यावर टीका करताना म्हटलं की तटकरे यांच्यासाठी आम्ही रक्ताचं पाणी केलं, मात्र त्यांनी विश्वासघात केला. गोगावले यांनी आपल्या भाषणातून तटकरे यांच्यावर राजकीय आणि वैयक्तिक पातळीवर रोखठोक आरोप केले. त्यांनी सांगितलं की पक्षासाठी केलेल्या योगदानाकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि तटकरे यांनी अपक्ष नेता म्हणून वागण्याचा निर्णय घेतला. गोगावले यांनी कार्यकर्त्यांना विश्वास दिला की संघर्ष करत राहणार आणि विश्वासघाताला योग्य ते उत्तर दिलं जाईल. त्यांच्या या विधानामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आणि तीव्र प्रतिक्रिया उमटली आहे.
ज्या माणसासाठी आम्ही रक्ताचं पाणी केलं, तन मन धन आम्ही सर्वस्व पणाला लावून या महाराष्ट्रात एकमेव सीट निवडून आणण्याचं काम हे आम्ही मंडळींनी केलं आणि ते जर विसरत असतील त्याच्यापेक्षा दुसरं काय असू शकतं. कनकेश्वरच्या मंदिराची आख्यायिका अजून त्या लोकांना माहिती नसेल तर तशी जर तयारी असेल तर महेंद्र शेठ, राजाभाऊ आणि महेश आमची तयारी आहे.